नमस्कार मंडळी, प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या ठरलं तर मग या मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. तर ठरलं तर मग मालिकेच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या जबरदस्त प्रोमोमुळे सध्या सर्वत्र अर्जुन सुभेदार लढत असलेल्या विलास मर्डर केसची सर्वत्र चर्चा रंगली आहे. गेल्या दोन वर्षापासून सुरू असलेल्या विलास मर्डर केसचा निकाल अखेर जुलै महिन्यात लागणार आहे. दरम्यान विलास मर्डर केस सुरू होऊन आता दोन वर्ष उलटले आहेत. हा खटला दोन वर्षापासून सुरूच आहे. अर्जुन सुभेदार फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत. अजून या केसला उशीर नको अशी ठाम भूमिका ॲडव्होकेट दामिनी कोर्टात मांडते. यामुळे कोर्टाकडून एक महत्त्वाचा आदेश दिला जातो. जुलै महिन्यात या केसचा निकाल लागलाच पाहिजे. यामुळे अर्जुन आणि सायलीच्या हातात फक्त तीस दिवस उरले आहेत. अर्जुनला तीस दिवसात सगळे पुरावे गोळा करून कोर्टासमोर ठामपणे आपली बाजू मांडावी लागेल. त्यामुळेच ठरलं तर मग मालिकेचं मूळ कथानक आश्रमाच्या केसभोवती फिरते. त्यामुळे तीस दिवसात या केसचा निकाल लागल्यानंतर ही मालिका संपणार असा संभ्रम प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाला आहे. यावर आता अखेर जुई गडकरीने इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत मालिका संपत नसल्याचं स्पष्ट केलं आहे. यामध्ये सायली आणि मधुभाऊ फोटोसाठी एकत्र पोज देत असल्याचं पाहायला मिळतंय आणि सायली कॅप्शनमध्ये लिहिते, मधुभाऊ आणि त्यांची लाडकी साऊ. ठरलं तर मग मालिकेत विलास खून खटल्याचे शेवटचे तीस दिवस. मालिका संपत नाहीये, पण केसचा निकाल मात्र नक्की लागेल. त्यामुळे दररोज रात्री साडेआठ वाजता मालिका बघायला विसरू नका. दरम्यान ठरलं तर मग ही मालिका संपत नसल्याने सध्या या मालिकेच्या चाहत्यांचा जीव भांड्यात पडला असं सांगायला हरकत नाही. आता या तीस दिवसात अर्जुन की दामिनी कोण बाजी मारणार, केस कोण जिंकणार, साक्षीप्रिया आणि महिपत यांना शिक्षा होईल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या केसबद्दल आणि या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.